नमस्कार मित्रांनो, रात्री मागेल त्याला सौर कृषी पंप या कंपनीचा सोलारचा कोटा आलेला आहे. 40 ते 45 कंपन्या यामध्ये ॲड झालेल्या आहेत आणि यामध्ये 45 कंपनीमध्ये तुम्हाला त्यामध्ये शक्ती सोलर पंप देखील आलेला आहे आणि ओसवाल पंप पण आहे त्यात. ओसवाल परत त्याप्रमाणे अजून बरेच पंप त्यामध्ये आलेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला ज्या शेतकऱ्यांना पंप म्हणजे जे शेतकरी पेमेंट करून आतापर्यंत थांबलेले आहेत अशा लाभार्थ्यांनी तुम्हाला लवकरात लवकर पेमेंट करून घ्या आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट केलेलं आहे अशा शेतकऱ्यांनी तुम्हाला लवकरात लवकर तुमचा वेंडर म्हणजे कोटा निवडून घ्यावा, त्यामुळे तुमचा पंप लवकर येणार आहे. त्यानंतर तुम्हाला जी पंप पाहिजे ते पंप तुम्हाला इथं अवेलेबल झालेले आहेत. अजूनसुद्धा सकाळचे 7 वाजत आलेत, 7 वाजेपर्यंत अजूनसुद्धा नवीन नवीन प्रकारचे पंप आहेत. जो पंप भेटेल तो तुम्ही सिलेक्ट करा आणि त्यामध्ये सर्वात एकदम मस्तपैकी म्हणजे चांगला पंप जो आहे तो तुम्ही सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तो तुमचा पंप तुमच्यापर्यंत लवकर पोचेल. तर मित्रांनो, नवीन पंप कोणकोणते आले तर त्याची यादी तुम्हाला मी खालीप्रमाणे देणार आहे. ते पहा, 1 नंबरला आहे कोसोल, त्यानंतर राईट वॉटर आहे, राईट वॉटर बी आलेला आहे आणि राईट वॉटर सगळ्यात भारी पंप म्हणजे शक्ती सोलर पंप प्रायव्हेट लिमिटेड आणि ओसवाल आणि अजून एक आहे, असे 2-3 पंप आहेत. तर ते पंप पूर्णपणे तुम्ही सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला मागेल त्याला सौर कृषी पंप या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं वेंडर लिस्ट दिसेल. तर या वेंडर लिस्टमधील तुम्हाला कोणकोणते सोलर पंप तुम्हाला घ्यायचे आहेत तर पहा, इथं महावितरण कंपनीचे आहे, Maharashtra state electricity distributor cooperative limited MTSKPY vendor list इथं आहे. 1 नंबरला आहे अक्षय सोलर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर अल्फेक्स सोलर इंडिया प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी आली होती. त्यानंतर आवी रिन्युअल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर धुके पंपिंग सोलर प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर लोगो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड गणेश, त्यानंतर गोल्डी, परत हिमालया, आयकॉन, जैन, कोसोल. बघा, एक नंबरला कोसोल आहे आणि त्यानंतर KPC project limited, त्यानंतर लक्ष्मी आलेली होती. CRI फक्त त्यात दिसली नाही पण येईल, CRI येण्याचा चान्स जास्त आहे. परत क्रॉप्टन, परत त्यानंतर इकोझोन, त्यानंतर GK, KSB, Oswal. तर मित्रांनो, इथं KSB पण आहे, GK पण आहे, ओसवाल पण आहे, परत पॅरलल एंटरप्राइजेस आहे, परत प्रीमियर इंजिनियर्स लिमिटेड आहे, right water solution private limited आहे, ही इंडियन कंपनी आहे, त्यामुळं रोटोमॅग मोटर आहे, त्यानंतर सद्भाव पण आहे, त्यानंतर शहाज सोलर, सहज सोलर इंडियन प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी नवीन आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला सिरियस म्हणजे एक नवीन प्रकार आहे या कंपनीचा, ही बी एक कंपनी इथं आलेली आहे. त्यानंतर मीरा एनर्जी रिन्युअल प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर PCI एक आलेली आहे. त्यानंतर सात्विक आहे, परत Shakti pump Indian private limited, त्यानंतर सिद्धकला बी एक चांगली कंपनी आहे, Siddhakala renewable energy system private limited. त्यानंतर असे बरेच पंप आले होते, 40 ते 45च्या आसपास पंप आले होते. तर त्याचा कोटा इथं तुम्हाला अवेलेबल झालेला आहे. आणि त्यानंतर याचा कोटा अवेलेबल होण्यासाठी आता सध्या कोणकोणते आहेत ते चेक करूया आपण. इथं करंट ॲप्लिकेशन स्टेटसला चेक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं त्यानंतर सर्च या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर इथं तुम्हाला मित्रांनो इथं MK number दिसेल तुम्हाला. त्यानंतर तुमचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट, परत गाव दिसेल. त्यानंतर बेनिफिशरी नाव दिसेल. त्यानंतर इथं तुमचं डेट दिसेल, करंट स्टेटस, तुमचं joint survey report submitted before vendor selection, म्हणजे वेंडर सिलेक्ट करायच्या आधी जॉईंट सर्वे सबमिट झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च वेंडर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खाली वेंडर दिसेल बघा, वेंडर दिसेल. त्यामध्ये आता सध्या अवेलेबल आहे अल्पेक्स सोलर प्रायव्हेट लिमिटेड आहे, आवी आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलियन प्रायव्हेट काय premium solar Indian private limited आहे, दत्ताराम कृष्ण एक नवीनच आहे, त्यानंतर धुके पंपिंग आहे, त्यानंतर गणेश ग्रीन भारत लिमिटेड, त्यानंतर गेलो India energy private limited green, त्यानंतर कोसोल आहे, त्यानंतर लॉंगस्पूर नवीनच आहे प्रकार. त्यानंतर आहे Electra solar energy private limited आहे, त्यानंतर HG enterprises आहे, त्यानंतर सात्विक ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड आहे, त्यानंतर सद्भाव एक आहे, परत Shravan electrician contractor private limited आहे, त्यानंतर सिद्धकला एनर्जी लिमिटेड आहे, त्यानंतर रिन्युअल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड आहे, त्यानंतर silver consultation in electrician limited आहे, त्यानंतर सिरियस सोलर प्रायव्हेट लिमिटेड आहे, परत स्पान पंपिंग लिमिटेड आहे, श्री सावित्रा सोलर प्रायव्हेट लिमिटेड असे कंपनी. तर मित्रांनो अशा प्रकारचे बरेच कंपनी आलेले आहेत. जर तुम्हाला यामध्ये तुम्हाला अर्ज केला जर असेल आणि तुम्ही जर पंपची वाट पाहत असाल तर तुम्ही या कंपनीला सिलेक्ट करावे आणि त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा पंप तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या शेतामध्ये बसवून मिळणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे पंप आलेले आहेत. तर मग त्यामध्ये तुम्हाला चांगला पंप कुठला आणि तुम्ही होईल तेवढं शक्ती सोलर पंप आणि हे आता बघितलेला आपण सद्भाव असे 2-3 प्रकारचे आहेत. आणि सिद्धकला ही एक नंबरची कंपनी आहे. सिद्धकला ही कंपनी तुम्ही निवडून घ्या आणि त्या तुम्ही पंपाचा म्हणजेच याचा लाभ घ्या. आणि तुम्हाला मोबाईलवरती बंद चालू करण्यासाठी या पंपाचा हे मोबाईलवरती बंद चालू करता येणारे सुद्धा पंप आहेत आणि त्यासाठी तुम्ही या पंपाचं विश्लेषण म्हणजे तुम्हाला मोबाईलवरती बंद चालू करून ते ॲप्लिकेशनचा इन्स्टॉल करून तुम्ही घ्या आणि त्याचा मोबाईलवरती बंद चालू कसं करायचं त्याच्या आधी मी व्हिडिओ माझ्या शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही व्यवस्थित जाऊन पहा. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनही माझ्या चॅनलला शेतकरी कृषी मित्र या चॅनलला जर लाईक आणि सबस्क्राईब जर केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच वेळोवेळी असे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, इथं थांबूयात. धन्यवाद. तर मित्रांनो, आपलं सोलर पंपाची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला लाईक मात्र करायला विसरू नका. आणि आपले व्हिडिओ जे गरीब शेतकरी आहेत आणि ज्यांना ही माहिती पोहोचत नाही अशा लाभार्थ्यांपर्यंत आपला व्हिडिओ नक्की पहा. म्हणजे आपले साधे सरळ शब्दात आपण बनवलेला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांना या सोलर मागेल त्याला सौर कृषी पंपाचा लाभ राहण्यापासून वंचित राहणार नाही आणि याचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, धन्यवाद.